मध्ये आपले स्वागत. येलदरी व सिद्धेश्वरच्या पाण्यासाठी होणार सर्वे. येलदरी आणि सिद्धेश्वर धरणातील पाणी सेनगाव व हिंगोली तालुक्यातील गावांना सिंचनासाठी उपलब्ध करून देण्यास सर्वेक्षणाचे आदेश गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने दिल्याची माहिती खासदार हेमंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाटील म्हणाले, येलदरी व सिद्धेश्वर ही हिंगोली जिल्ह्यात असलेली धरणे, मात्र त्यांचा फायदा या जिल्ह्याला अल्प प्रमाणात होतो. या दोन्ही धरणांची साठवण क्षमता 890 दलघमी आहे. या धरणातून 57,988 हेक्टर शेतजमिनीला फायदा होतो. परभणी, नांदेड व हिंगोलीच्या काही भागाला हा फायदा होतो. मात्र सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या या धरणासाठी मोठ्या प्रमाणात जमिनी संपादित झाल्या आहेत. त्यांना याचा तेवढा फायदा होत नाही. ते सिंचन सुविधेपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे हिंगोली व सेनगाव परिसरातील नागरिकांमध्ये असंतोष आहे. या दोन्ही धरणांचे पाणी बोगदा अथवा उपसा सिंचन योजनेद्वारे कयाधू नदीत सोडल्यास त्याचा मोठा लाभ शेतकऱ्यांना शेतीसाठी होणार आहे. त्यामुळे या सर्वेक्षणाची मागणी केली होती. आता गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विभागाचे उपअधीक्षक अभियंता मंगेश खैरनार यांनी सर्वेक्षण करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल महामंडळात सादर करण्यास सांगितले आहे, असेही खासदार पाटील यांनी सांगितले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
आणि पाणी आरक्षण मिळत नव्हतं, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेब, उदय सामंत साहेब यांनी बैठका घेऊन हे पाणी आरक्षण मान्य केलेलं आहे. त्या पाणी आरक्षणाला मान्यता दिलेली आहे आणि 70 कोटी रुपये या हिंगोली MIDCच्या पाणी पुरवठ्यासाठी दिलेले आहेत. त्याच्यासुद्धा निविदा प्रकाशित झालेल्या आहेत आणि येत्या 8 ते 10 दिवसामध्ये त्याचंसुद्धा नारळ आपल्या हिंगोली MIDCचं सुटणार आहे. परंतु आपण जे सांगताय की हिंगोलीची MIDC shift होणार, हिंगोलीची MIDC कुठल्याही प्रकारे शिफ्ट होणार नाही. हिंगोली MIDC हिंगोलीतच राहील आणि हिंगोली MIDCमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगसुद्धा येतील. पाण्याची कमतरता त्यांची आता या वर्षभरामध्ये सुटणार आहे.
तुम्ही भेट देना, त्यांचे कलेक्टर आणि वो MIDC के लोगों के साथ में आप मुलाकात करने वाले थे. MIDC ने साफ बोल दिया कि हिंगोली में जमीन नहीं है, इसलिए वो वारंगा में।
धोरण असतं की त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये किमान 100 हेक्टर म्हणजे जवळपास 250 एकर ही जमीन पाहिजे. त्या संदर्भामध्ये विनंती केलेली आहे, जी आमची एक्झिस्टिंग सध्या MIDC आहे त्याच्या लगत ज्या काही खाजगी जमिनी आहेत त्या खाजगी जमीन मालकांशी, शेतकऱ्यांशी बोलून त्या जमिनी कशा घेता येतील या संदर्भामध्ये प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर भेंडेगाव इथं जे काही आपलं हळदीचं क्लस्टरसाठी माननीय गडकरी साहेबांनी जी काही आपल्याला मंजुरी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये 250 एकर जमिनीच्या अधिग्रहण करण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाच्या उद्योग खात्यानं मान्यता दिलेली आहे. तोही प्रस्ताव केंद्र शासनाकडे गेलेला आहे. आणि औंढा आणि वसमतच्या दरम्यान नवीन 250 एकरवर क्लस्टर उभं राहणार आहे. हे हिंगोलीसाठी अतिशय महत्त्वाचं
यांचं मनापासून स्वागत करतो.
त्यांनी आमच्या मित्रपक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे शिवसैनिक म्हणून काम करताना गेली 35 वर्ष अनेकदा नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांच्याबरोबर संघर्ष करण्याचा वेळ आला. अनेक निवडणुका नगरपालिकेपासनं तर लोकसभा, विधानसभा अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधामध्ये राजकीय भूमिका होत्या. माझी त्यांना विनंती एवढीच राहील की जी काही कटुता होती किंवा ह्या सगळ्या 35-40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेकदा गाव पातळीपासनं तर जिल्हा पातळीपर्यंत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे आमचे अनेकदा संघर्ष झालेले आहेत. तर ज्या पद्धतीने त्यांनी प्रवेश केलेला आहे ती कटुता आता त्यांनी विसरली पाहिजे आणि सत्तेमध्ये आल्यानंतर त्या त्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं जर त्यांनी न्याय दिला तर खरंच त्यांचा प्रवेश झाला असं म्हणता येईल. केवळ वैयक्तिक फायद्यासाठी किंवा वैयक्तिक राजकीय लाभासाठी प्रवेश करणारे अनेक लोक आहेत, परंतु हे होत असताना त्याचा खऱ्या अर्थानं फायदा हा गाव पातळीवरील कार्यकर्त्यांना, राजकीय नेत्यांना हा झाला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं हा प्रवेश झाला असं म्हणता येईल.
हिंगोली लोकसभेसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल का?
नाना पटोले सुद्धा येण्याची शक्यता आहे. नाना पटोले काय सांगतात?
हिंगोली लोकसभेमध्ये निश्चितच अशोक चव्हाणांचा फायदा होणार आहे, कारण त्यांना मानणारे या लोकसभा मतदारसंघातील एकमेव हदगावचे आमदार माधवरावजी जवळगावकर हे सुद्धा लवकरच भूमिका घेतील अशी अपेक्षा आहे आणि निश्चित पूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा युतीमय होईल आणि या माध्यमातनं जे काही देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे 400 प्लसचं, हे महाराष्ट्रामध्ये ज्या 45 प्लसचं जे स्वप्न आहे ते साकार होईल असं मला वाटतं.
सर, चव्हाण साहेबांसोबत किती आमदार असतील आता, असं काय प्रवेश केलेला आहे, यापुढं काय सांगताल?
मला निश्चित सांगता येणार नाही, परंतु नांदेड जिल्ह्यातील तर सर्व आमदार त्यांना मानणारे आमदार आहेत, हे सर्व आमदार त्यांच्याबरोबर जातील असं मला विश्वास आहे. ना, हे खरं आहे की विदर्भात आणि मराठवाड्यातल्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे गेलेले आहेत, परंतु हे जे पाणी आहे हे पाणी साधारणतः 160 किलोमीटर धर्माबादपर्यंत नेण्यात आलेलं आहे आणि या पाण्याचा मोठा फायदा अशोक चव्हाण साहेब आणि त्यांच्याशी संबंधित जे कारखाने आहेत या साखर कारखान्यांना निश्चित होत आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मागच्या जानेवारीमध्ये बैठक झाली. पूर्णा नदीवरील बंधारे असतील, पेनगंगावरचे जे इसापूरच्या खाली पाणी वाहून जात होतं यावरचे बंधारे असतील, याला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आणि हे जे विषय होते पूर्णा नदीवरचे 40 वर्षापासून प्रलंबित, पेनगंगा नदीवरचे 24 वर्षापासून प्रलंबित हे जे बंधारे होते हे आता अंतिम टप्प्यात आहेत आणि त्याची टेंडरसुद्धा या आठवड्यामध्ये लागणार आहे. परवाच्या दिवशीच मी उनकेश्वर इथे गेल्या 16 वर्षापासून बंद असलेला उनकेश्वरचा जो बंधारा आहे त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. 235 कोटी रुपये या बंधाऱ्यासाठी मिळालेले आहे. माझी विनंती आहे की कुठल्याही प्रकारचं पाणी हिंगोली जिल्ह्याचं कुठल्याही जिल्ह्यामध्ये हे वळवलं जाणार नाही. त्याच्यासाठी हिंगोलीचे लोकप्रतिनिधी आम्ही दक्ष आहोत. हे जे काही बंधारे होणार आहेत या माध्यमातनं इसापूरच्या खालचे जे बंधारे आहेत याचा फायदा कळमनुरीपासनं हातगाव, हिमायतनगर आणि विदर्भातील उमरखेड, महागाव, पुसद, पुढे घाटंजी, आर्णीपर्यंत हा फायदा होणार आहे. आणि ज्या खरबी बंधाऱ्याच्या संदर्भामध्ये आपण सांगितलेलं आहे, हा बंधारा हिंगोलीसाठी होणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये जी काही पुढची तरतूद त्यांनी केलेली होती की टनेलद्वारे हे पाणी परत इसापूरला न्यायचं किंवा तिथं उपसा करून हे पाणी इसापूरला वळवायचं, असा कुठलाही प्रकार हिंगोलीतले लोकप्रतिनिधी होऊ देणार नाहीत. आम्ही स्वतः या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. तर कृपया जे काही आंदोलन करतायत किंवा आंदोलन घडून आणतायत त्यांनाही विनंती आहे, केवळ याच्यामध्ये राजकीय भूमिका न घेता हे पाणी आमच्या हिंगोलीकरांना कसं मिळेल यासाठी सातत्याने आपण प्रयत्न केले आहेत. आम्ही प्रयत्नशील राहू आणि हिंगोलीचं एक थेंबभर पाणी आम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊ देणार नाही, हा शब्द मी हिंगोलीकरांना देत आहे. याचबरोबर दुसरा महत्त्वाचा विषय, येलदरी आणि सिद्धेश्वर या धरणातनं पाणी जे आहे आत्तापर्यंत वसमतच्या काही भागाला नांदेडपर्यंत हे जात होतं, परंतु येलदरी जे धरण आहे हे जिंतूर तालुका काही अंशी आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या भागामध्ये आहे, परंतु पाणी त्याला लगत असलेला सेनगाव आणि हिंगोली या तालुक्यांना मिळत नव्हतं. माझी मागणी होती गेल्या वर्षभरापासनं आणि कार्यकारी संचालक श्री संतोष तिरमनवार यांनी मान्यता दिलेली आहे आणि टनेलद्वारे हे पाणी कयाधूमध्ये कसं आणता येईल या संदर्भामध्ये सर्वेक्षणाला आता सुरुवात झालेली आहे. त्या सर्वेक्षणाचं पत्र मी आपल्याला पुढे पाठवलेलं आहे.
सर, हिंगोली
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.